राज्यात 22 जुलैपासून सुरू होणार ओबीसींची जन आक्रोश यात्रा. यात्रेत ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे होणार सहभागी. जालन्यातल्या दोदडगाव येथील मंडप स्तंभाला अभिवादन करून आक्रोश यात्रेला होणार सुरुवात. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची पत्रकार परिषदेत माहिती. राज्यातील ओबीसी समाजाच्या मनात आक्रोश आहे, तो आक्रोश आम्हाला सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे, वाघमारे. ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रेत मोठ्या प्रमाणात समाज बांधवांनी सहभागी व्हावे, वाघमारे यांचं आवाहन. राज्यात 22 जुलैपासून ओबीसींच्या जन आक्रोश यात्रेला सुरुवात होणार आहे. या यात्रेत ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्यासह ओबीसी नेते सहभागी राहणार आहेत. 22 जुलैला या यात्रेची सुरुवात जालन्यातल्या दोदडगाव येथील मंडप स्तंभाला अभिवादन करून करण्यात येणार असल्याची माहिती ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी दिली आहे. आज दिनांक 20 जुलै रोजी दुपारी 3 वाजता पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत राज्यातील ओबीसी समाजाच्या मनात आक्रोश आहे. ओबीसी समाजाचा हा आक्रोश आम्हाला सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे, त्यासाठी आम्ही ही आक्रोश यात्रा काढत असल्याचं वाघमारे म्हणाले. ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रेत मोठ्या प्रमाणावर समाज बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी केलंय. 22 जुलै रोजी या आक्रोश यात्रेला सुरुवात होणार असून जालन्यातल्या रामगव्हाण, वडीगोद्री, बीड, अहमदनगर, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलडाणा जिल्ह्यात यात्रा जाऊन छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात यात्रेची सांगता होणार आहे, असं वाघमारे यांनी म्हटलंय.
चालू होणार आहे आणि किती दिवसाचा हा दौरा असणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कुठं कुठं असणार आहे यात्रा निघणार?
हा दौरा परवा म्हणजेच 22 जुलैपासून आपल्या मंडळ स्तंभाला अभिवादन करून आम्ही सुरुवात करत आहोत. तसंच मंडळ स्तंभाला अभिवादन केल्याच्या नंतर आपल्याच तालुक्यातील रामगव्हाण असतील, वडीगोद्री, तसंच समोर बीड जिल्ह्यामध्ये आम्ही जात आहोत. तेथून पुढं बीड असेल, अहिल्यादेवी होळकर नगर आहे, त्यामधून परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण येथे सांगता होईल. परंतु सध्याचा 5 दिवसाचा आमचा रोडमॅप ठरलेला आहे. अद्याप परभणीपर्यंत आमचा दौरा फिक्स झालेला आहे आणि एक दोन दिवसात तुम्हाला या चालूमध्ये दौऱ्यामध्येच तुम्हाला पुढचा दौरासुद्धा कुठं कुठं आम्ही जाणार आहोत आणि या दौऱ्यामध्ये अनेक ठिकाणी जिथं जिथं गावांचे छोटे छोटे गाव असतील अशा ठिकाणी ओबीसी बांधव स्वागत करण्यासाठी, या यात्रेचं स्वागत करण्यासाठी येणार आहेत आणि काही ठिकाणी ज्या ठिकाणी मुक्काम होणार आहे अशा ठिकाणी सभासुद्धा होणार आहेत. त्यामुळं हा दौरा येणाऱ्या काळात तुम्हाला प्रत्येक गावात कसं जाणार आहोत ते आपल्याला लवकरच माहीत होईल.